नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. याप्रमाणे पांडुरंगाचं विचारमंथन चालू असायचं. त्या अनादी अनंत परमेश्वराचं कार्य आपल्याला करायचं याची जाणीव त्याच्या मनात सतत असायची. विचारमंथनातूनच त्यानं परकीय वाङ्मय वाचायला प्रारंभ केला. पाठशाळेत त्यानं भारतीय तत्त्वज्ञान, प्राचीन वाङ्मय यांचं अध्ययन केलं होतं. 12 वर्षाचा अभ्यासक्रम केवळ 6.5 वर्षात त्यानं पुरा करीत आणला होता. यामध्ये व्याकरणशास्त्राचा सखोल अभ्यास केला होता. व्याकरणातली यथोद्देश आणि कार्यकालपक्ष, असिद्धम बहिरंग मंतरंगे, वृद्धिरादैच अदेंग गुणः अशी अनेक सूत्र मुखोद्गत होती. त्यासाठी व्याकरणशास्त्रातले प्रौढ मनोरमा, परभाषेंदुशेखर, लघुशब्देदुशेखर, लघुमंजुषा, परमल लघुमंजुषा, व्याकरण महाभाष्य अनेक ग्रंथ त्याने अभ्यासिले. त्याचबरोबर शंकर भाष्य, ब्रह्मसूत्रातली चतुसूत्री, मधुसूदन सरस्वतींचा अद्वैत सिद्धी, वाचस्पती मिश्रांनी श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या ब्रह्मसूत्रावर भाष्यावर केलेली भामती नावाची टीका, विद्यारण्य स्वामींच्या सर्वदर्शन संग्रह, महामहोपाध्याय वासुदेवशास्त्री अभ्यंकर यांनी केलेली टीका, ह्या सर्व शास्त्रांचं अध्ययन केलं होतं. म्हणूनच आता त्यांना आपली अभ्यासू दृष्टी परदेशातल्या मौलिक ग्रंथांकडे वळवली होती. इंग्रजी शिकवणाऱ्या कुलकर्णी गुरुजींबरोबर बसून प्रथम शेक्सपियरचं संपूर्ण वाङ्मय वाचून काढलं. रोज 2.5 तास हे अध्ययन व्हायचं. अवघ्या 19 वर्षी शेक्सपियर वाचताना तो अतिशय रंगून गेला. वाचन चालू असताना शेक्सपियरनं रंगवलेल्या त्या त्या व्यक्तिरेखा त्याच्या डोळ्यासमोर दिसायच्या. To be or not to be म्हणणारा हॅमलेट दिसायचा. अँटोनियाचा 1 पाऊंड मांस कापून घेण्याच्या लालसेनं कोर्टात बसलेला शायलॉक दिसायचा. ऑथेल्लोचा पराक्रम डोळ्यासमोर यायचा. त्या वयातसुद्धा तो शेक्सपियरच्या नाटकांकडे केवळ मनोरंजनाच्या समीक्षकाच्या दृष्टीने न पाहता तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघत होता. शेक्सपियरच्या नाटकांचं रसग्रहण करण्याइतपत बुद्धिमत्ता त्या लहान वयातसुद्धा त्याच्याठाई होती. अतिशय बारकाईनं शेक्सपियरचं वाङ्मय अवघ्या 19व्या वर्षी अभ्यासलं होतं. शेक्सपियरबरोबर पांडुरंगानं मास्टर ऑफ मॅन ही हॉल्कनची कादंबरी वाचून काढली. हॉल्बेन प्राईड अँड प्रिज्युडाइज्ड यासारख्या अभिजात साहित्य देखील वाचलं. इंग्रजी साहित्याची गोडी वाटू लागली. त्यांचं तत्त्वज्ञान अभ्यासण्याची ओढ त्याची वाढू लागली. ज्ञानलालसा दिवसेंदिवस वाढत गेली. एवढं साहित्य रोह्यात उपलब्ध नव्हतं. मुंबईला जावं लागणार होतं. कुलकर्णी गुरुजीसुद्धा पाठशाळेतून बाहेर पडले होते. पुण्याला त्यांना दुसरी नोकरी मिळाली होती. योगायोगानं पांडुरंगाचं शिक्षण त्यावेळी पूर्ण झालं होतं. पांडुरंगाला इंग्रजी शिकवण्यापुरतेच कुलकर्णी गुरुजी रोह्याला होते. इंग्रजी साहित्याचे ते गाढे अभ्यासक होते, विद्वान होते. मार्गदर्शन त्यांचं मिळाल्यामुळे पांडुरंगानं इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवलं होतं.
इंग्रजी वाङ्मयाचं ज्ञान त्याला अधिक समृद्ध करायचं होतं. त्यासाठी मुंबईला जाण्यावाचून गत्यंतर नव्हतं. वयाच्या 21व्या वर्षी तो मुंबईला रवाना झाला. शाळेतून तात्या घरी परतले ते काहीसे चिंताग्रस्त होऊनच. घरात प्रवेश केल्याबरोबर डोईवरचा रुमाल काढला, खुंटीला टांगला. स्वयंपाकघरात स्नानगृहात मुखमार्जन करून झाल्यावर पार्वतीबाईंना विचारलं, पांडुरंग कुठे आहे? पाण्यानं भरलेलं पंचपात्र त्यांच्या हाती देत पार्वतीबाई म्हणाल्या, अजून आला नाही तो. तुमच्या आवाजाला काय झालंय आज? आवाज बसलाय माझा. बरं, कुठे गेलाय तो? जाणार कुठे? लायब्ररी. दुसरं घरच झालंय त्याचं. तिथला शिपाई जेव्हा लायब्ररी बंद करतो तेव्हा हा तिथून बाहेर पडणार, तोपर्यंत हलत नाही. सदानकदा वाचन आणि वाचन. काय वाचत असतो कोणास ठाऊक. खरोखरच पांडुरंगाचं कसलं वाचन चाललं होतं हे कुणालाही सांगता आलं नसतं. तात्यांना मात्र त्या गोष्टीचा चांगलाच अंदाज आला होता. अफाट ज्ञान साधना त्याची सुरू आहे हे त्यांना माहिती झालं होतं. 1941च्या म्हणजे वयाच्या 21व्या वर्षी जगातल्या अनमोल ग्रंथांचं अध्ययन करण्यासाठी पांडुरंग मुंबईला आला होता. लगेचच ग्रंथालयांचा शोध घ्यायला सुरुवात केली. गिरगावातल्या कथा कादंबऱ्यांची ग्रंथालयं त्याला मुळीच पुरी पुरणारी नव्हती. थेट कुलाब्याच्या रॉयल एशियाटिक लायब्ररीत जाऊन धडकला. पांढरं शुभ्र धोतर, खादीचा तसाच कुर्ता, डोईवर गांधी टोपी या अवतारात आलेल्या पांडुरंगाला पाहून ग्रंथपाल काही काळ विचारात पडला. कारण रॉयल एशियाटिक लायब्ररीचं सदस्यत्व कुणालाही सहजगत्या मिळत नव्हतं. ज्यांना खरोखरच जागतिक साहित्याचा अभ्यास करायचा आहे अशा अभ्यासकांना तिथे प्रवेश मिळत असे. पांडुरंगालाही अनेक ग्रंथांचा सखोल अभ्यास करायचा होता. त्याचा उद्देश ध्यानात आल्यावर ग्रंथपालानं अल्पकाळातच त्याला विश्वविख्यात ग्रंथालयाचं सदस्यत्व बहाल केलं. पांडुरंगासाठी आता विश्वज्ञानाचं भांडार खुलं झालं होतं. रॉयल एशियाटिक लायब्ररीचं आजीव सदस्यत्व त्या काळी सामान्य जनांना मिळत नसे. ICS officers अथवा ब्रिटिश लोक यांनाच असं सभासदत्व मिळत होते. परंतु पांडुरंगाचा नियमितपणा, जागतिक साहित्य अभ्यासण्याची ओढ पाहून भव्य लायब्ररीचं आजीव सदस्यत्व अल्पावधीत त्याला बहाल करण्यात आलं. रोज सकाळी अन्निकं उरकून तो लायब्ररीत जायचा, तो थेट संध्याकाळी घरी यायचा. त्या दिवशी मात्र त्याला 8 वाजून गेले तरी घरी परतला नव्हता. तात्या बसक्या आवाजात म्हणाले, रोज तसा लवकर येतो, मी पाठशाळेतून येईपर्यंत असतो आलेला, आजच का उशीर झाला? पूर्वी मी एकदा त्याला निर्णयसागर छापखान्यात धाडला होता, तेव्हाही असाच उशीर केला होता. मागाहून मला कळलं होतं की तो चालत आला, पण आज तसं काही कारण दिसत नाही. ट्रामनं येत जात असणारच तो. पार्वतीबाई म्हणाल्या, येईल तो एवढ्यात, काळजी करू नका. काही वेळातच पांडुरंग घरी परतला.
पायातल्या वहाणा दारामागे काढून ठेवल्या. डोईवरची टोपी खिडकीजवळच्या टेबलावर ठेवली. हात पाय धुण्यासाठी स्वयंपाकघरात गेला. त्याला आलेलं पाहून अचानक बरं वाटलं तात्यांना. नेत्र सुखावले. वादळात भरकटलेल्या नौकेला अचानक आधार सापडावा असं तात्यांना झालं होतं. एकाएकी त्यांना पांडुरंगाचा आधार वाटायला लागला होता. एकाएकी त्यांना आधार का हवा होता? पांडुरंगाला भेटण्यासाठी तेवढे का सुचले होते? खरं तर याविषयी पांडुरंगाशी बोलायचं होतं त्यांना लगेचच. म्हणून तो हातपाय धुवून आला. तात्या म्हणाले, अरे केवढा उशीर केलास, एकसारखी मी वाट बघत होतो तुझी. त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्याऐवजी पांडुरंगाने प्रतिप्रश्न केला, तात्या आवाजाला काय झालंय? अरे आवाज बसलाय माझा. प्रवचन करताना उमटेनासा झाला. त्याविषयीच बोलायचं होतं. तुझी वाट बघत होतो. तो कुठे गेला होता हे तात्यांना सांगणं त्याला शक्य नव्हतं, कारण लौकिकदृष्ट्या तो कुठेही भलतीकडे गेला नव्हता. विचारांच्या वादळात तो कुठल्या कुठे भरकटत गेला होता. विल ड्युरंटनं त्याची ही अवस्था केली होती. गेले काही दिवस तो सातत्यानं will Durant या पाश्चात्य तत्ववेत्याच्या वाङ्मयाचं अध्ययन करत होता. त्या तत्ववेत्याने पांडुरंगाला भरभरून विचारधन दिलं होतं. Lessons of History, the Reformation, the Age of Voltaire, the Story of Philosophy, the Story of Civilization यासारख्या त्याच्या अनेक ग्रंथांनी तो अंतर्मुख बनला होता. वंशवृद्धी ज्याप्रमाणे होते त्याचप्रमाणे मनुष्याची प्रज्ञा ही वृद्धिंगत होत असते. कोणताही मनुष्य स्वतः स्वयंभू नसतो. वंश, परंपरा, अनुवंशिक ज्ञान याचा संचय त्याच्या उपयोगी पडत असतो. त्या बळावरच मनुष्य स्वतःचा उत्कर्ष करीत असतो. केवळ श्रीमंतीत उच्चवर्गात जन्मल्याने बुद्धिमान होतो किंवा घराण्याचा उत्कर्ष साधतो असं नव्हे, तर वंश, परंपरा, संस्कृती हे घटकही महत्त्वाचे ठरतात. याप्रमाणे विल ड्युरंटचे कितीतरी मौलिक विचार त्याच्या मनोपटलावर उमटत होते. वाङ्मय वाचताना त्याच्या मनात कल्लोळ माजून जायचा, भकास बसून राहायचा. ड्युरंटचे विचार आणि कार्य या गोष्टी त्याला मार्गदर्शक वाटायच्या. मार्गक्रमणेचं साधन सापडत नव्हतं. माझ्या देशाची संस्कृती भव्य दिव्य आहे, तरीही माझा देशबांधव स्वतःचा उत्कर्ष आजपर्यंत करू शकला नाही. वंश, परंपरा, संस्कृती मनुष्याच्या उत्कर्षासाठी कारणीभूत ठरत असतील तर माझ्या माणसाचा उत्कर्ष का झाला नाही? पुढे का होणार नाही? 2000 वर्षात माझा माणूस आत्मविस्मृत बनल्याने आजही त्याच्यावर वेळ आली आहे. कर्मकांड, जातीभेद, वर्णभेद, दारिद्र्य, उच्चनीचता यात अडकून पडलाय. स्वतःचा पर्यायानं राष्ट्राचा उत्कर्ष हरवलाय. यासाठी एकच उपाय, प्राचीनतम भव्य दिव्य वैदिक संस्कृतीवर आलेलं मळभ दूर केलं पाहिजे. काळाचा पडदा दूर सारला पाहिजे. ऊर्ज्वस्वल संस्कृतीनं दिलेले विचार सोन्यासारखे मग तळपायला लागतील. विचारांची प्रभा सर्वत्र फाकेल. मनुष्याचा उत्कर्षकाल समीप येईल. हे कार्य कसं घडणार? आजन्म मी आता त्याच कार्याला वाहून घेणार आहे. माझा जन्म त्यासाठीच असावा.
विचारांचं वादळ त्याच्या मनात सतत असायचं. विचारांचा कल्लोळ त्याच्या मनात माजून राहिला होता. पांडुरंग स्वतःशी म्हणाला, कदापि नाही, मी हे चित्र बदलीन, वैचारिक क्रांती घडवून आणीन, परमेश्वरावर निष्ठा ठेवून प्रसंगाला सामोरा जाऊन कार्यकर्ते तयार करीन, दुःखित पीडित जनतेच्या जवळ जाईन. समोरचं वादळी दृश्य पाहून त्याच्या मनातलं विचारांचं वादळ एकाएकी शमलं. अथांग पसरलेल्या सागरानं भेसूर रूप धारण केलं होतं. पाण्याचा खळखळाट वाढला होता. महाकाय लाटा पाण्यावर उसळत होत्या. जणू हजारो अकराळ विक्राळ कालनाग फणा मारीत किनाऱ्याच्या दिशेने येत होते. त्या राक्षसी लाटांमध्ये अचानक एक नाव हेलकावत येताना त्याला दिसली. परंतु दुसऱ्याच क्षणी ती नाव एका मोठ्या लाटेखाली गडप झाली. थोड्या वेळानं पुन्हा ती नाव दिसायला लागली. पुन्हा लाटेनं तिला गिळंकृत केलं, पाण्याखाली बुडवून टाकलं. नावाडी मोठ्या हिमतीनं पुन्हा पुन्हा डोकं वर वाढ काढीत होता. लाटा त्याला पुन्हा बुडवीत होत्या. त्या नावाड्याची जिद्द खरंच वाखाणण्याजोगी होती. त्या महासंकटाशी धैर्यानं तोंड देत तो एकसारखा किनाऱ्याच्या दिशेनं आपली नाव हाकीतच होता. काही वेळातच तो मृत्यूच्या दाढेतून सही सलामत निसटून आपल्या नावेसह किनाऱ्याकडे आला. जीवन मृत्यूचा तो खेळ पाहून पांडुरंग हरखून गेला, भारावून गेला. त्याचं मन एकदम शांत दांत झालं. मनाशी म्हणाला, अजून माझा माणूस हिंमत हरलेला नाही. हा बहादूर कोळी मृत्यूशी एवढी झुंज देऊ शकतो तर संस्कृतीच्या कार्यात तो केवढी झुंज देईल. अशा धडाडीच्या लोकांना हाती धरलं पाहिजे. हेच खरे संस्कृतीचे रक्षक ठरतील. यातूनच महान क्रांती घडून येईल. माझा कोळी बांधव आज स्वत्व हरवून बसलाय. लाचारीचं जिणं त्याच्या नशिबी आलंय. कान्होजी आंग्रेंचा पराक्रम विस्मृतीत गेलाय. स्वत्वाची जाणीव करून देण्यासाठी हे कार्य पुढे मीच करेन. त्यांच्यामधला परमेश्वर त्यांना दाखवून देईन. त्यांच्यासह देशातल्या सर्व ज्ञाती बांधवांना मी या कार्यासाठी पुकारा देईन. उत्तिष्ठ भारत म्हणून त्यांची अस्मिता जागवेन. ह्याप्रमाणे विचारांची आंदोलनं मनात चालू असताना पांडुरंग आपल्या जागेवरून उठला. विचार मंथनात किती वेळ गेला होता त्याला कळलंच नव्हतं. त्यामुळे सागराकाठून आज तो उठला. नेहमीपेक्षा बराच उशीर झालाय हे त्याला कळून चुकलं होतं. लगबगीनं निघाला. यथावकाश घरी येऊन पोचला. घरी तात्या वाट पाहत होते. एवढा उशीर का झाला त्यांनी पृच्छा केली होती. त्यांना कोणतंच समर्पक उत्तर देऊ शकणार नव्हता. म्हणून तात्यांच्या प्रश्नावर एवढंच म्हणाला, आज जरा कुलाब्यामध्ये फिरायला गेलो होतो. तात्या म्हणाले, मला वाटलं मागच्यासारखा लायब्ररीतून चालत निघालास की काय आणि म्हणूनच एवढा उशीर झाला असेल. पांडुरंग काहीच बोलला नाही. तेव्हा तात्या म्हणाले, चल आपण बाहेरच्या खोलीत बसूया. दोघेही बाहेरच्या पलंगावर येऊन बसले. काही क्षण कुणीच काही बोललं नाही. तात्यांना एवढं काय बोलायचं होतं महत्त्वाचं? पांडुरंग मनातल्या मनात तर्क बांधत होता. पांडुरंगाला ती गोष्ट कशी सांगावी या विचारात तात्या गढून गेले होते. तंद्रीचा भंग करायला आज तिथे दुसरं कुणी नव्हतं.
नेहमी गजबजून गेलेलं घरटं आज काहीसं शांत होतं. घरात ठेवून असलेल्या मंडळींपैकी काही जण शेजारच्या घैसास मामांकडे जाऊन बसले होते. काही जण बाहेर फिरायला गेले. त्यामुळे पितापुत्रांच्या बोलण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नव्हता. काही वेळानं तात्या घोगऱ्या आवाजात बोलायला लागले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.